ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेश मूर्ती बनवण्यासाठी कुंभारवाड्यात लगबग वाढली. गणेशोत्सव अवघा एक महिन्याभर येऊन ठेपला आहे. यामुळे गणेश मूर्ती बनवण्यासाठी कुंभारवाड्यात गणेश मूर्तिकारांची लगबग वाढली असून कुरुंदवाड येथील वरद विनायक आर्ट्स अमर कुंभार या ग्रुपकडून सुबक गणेश मूर्ती बनवण्याचं काम सुरू असल्याचं चित्र आहे.
गेल्या छत्तीस वर्षापासून कुरुंदवाड येथील गणपती मंदिर समोर गणेश मूर्ती बनवण्याचं काम सुरू असतं. त्या ठिकाणी वरद विनायक आर्ट्सच्या अमर कुंभार या ग्रुपकडून मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती बनवत असतात. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असल्याने गणेश मूर्ती बनवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या ठिकाणी एक फुटापासून पंधरा फुटापर्यंत गणेश मूर्ती बनवण्यात येतात. या ठिकाणी अयोध्या गणपती, केदारनाथ गणपती, लालबागचा राजा, दगडूशेठ या गणेश मूर्तींना मोठी मागणी आहे. सध्या गणेश मूर्ती बनवण्याच्या कच्च्या मालाचा दर वाढल्याने गणेश मूर्तींचे दर यावर्षी काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. या ठिकाणी गणेश मूर्ती पाहण्यासाठी व ठरवण्यासाठी घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळाचे कार्यकर्ते भेट देत आहेत. येथील वरद विनायक आर्ट्सचे अमर कुंभार हे गेल्या छत्तीस वर्षापासून अविरत गणेश मूर्ती बनवत असल्यामुळे त्यांना विविध संस्थांचे पुरस्कार मिळालेले आहेत. एकंदरीत गणरायाचं आगमन काही दिवसावर आल्याने येथील कुंभारवाड्यामध्ये गणेश मूर्ती बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
नमस्कार, मी अमर कुंभार मूर्तिकार, वद वरद विनायक आर्ट्स कुरुंदवाड. येत्या सत्तावीस ऑगस्टला पुढील महिन्यात गणेश म गणेश बाप्पाचं आगमन होणार आहे. तरी सार्वजनिक मंडळाचे मोठे लहान मोठे गणेश मूर्ती एक फुटापासून ते पंधरा वीस फुटापर्यंत बुकिंग चालू आहे. आणि सध्या बॉम्बे पॅटर्न तसेच दगडूशेठ, पाटील बैठक, तसेच अँटिक गणेश मूर्त्या अशी मंडळाच्या मंडळातून मागणी होत आहे. आणि त्या सर्व प्रकारच्या मूर्तींचे तसेच देवरूपातील मूर्त्यांच्या मूर्तिका मूर्तिकाम चालू आहे सध्या. कुरुंदवाडमध्ये सध्या सात आठ कारखाने आहेत. त्या कारखान्यामध्ये गणेश मूर्त्यांचं काम जोरात चालू आहे. यंदा पी ओ पीचा निर्णय, पी ओ पी बंदी होती आणि याचा निर्णय लेट लागल्यामुळे पी ओ पीची कमतरता भासली आणि त्यामुळे पी ओ पीच्या दरात वाढ झाली. कच्च्या राव मटेरियलमध्ये बऱ्याच प्रमाणे टक्केवारी वाढली. त्यामुळे यंदाचा गणेश मूर्ती वीस ते पंचवीस टक्के दर वाढण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा मंडळातील उत्साह आणि गणेश मूर्त्यांची मागणी याच्यामुळे कुंभार बंधू कुंभार बंधू गणेश मूर्ती करण्यात जोरात उतरले आहेत.